खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शेतीचे अद्याप पंचनामे नाहीत, शेतकरी चिंतेत. पंचगंगा नदीला पूर आल्यानं शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली होती. परिणामी शेतातील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक ठिकाणची पिकं कुजून गेली असून शेतकऱ्याला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. अद्याप कृषी खात्याकडून पंचनामेही करण्यात आले नाहीत. यामुळे शेतकरी चिंतेत असल्याचं दिसून येतंय.
जुलै महिन्यात आलेल्या महापुरामुळे शेतीचं सुमारे 400 हेक्टरहून अधिक पीक पाण्याखाली गेली होती. यामध्ये खोडवा ऊस, सोयाबीन, भुईमूग, भात आदी पिके पाण्याखाली राहिल्यानं कुजण्याच्या मार्गावर आहेत. सध्या पूर परिस्थिती ओसरली असून या शेतीतील कृषी विभागाकडून पाहणी करण्यात आली आहे. तर अद्यापही शेतीचे नुकसानीचे पंचनामे करण्यात आले नाहीत. या महापुराच्या संकटातून सावरण्यासाठी कृषी विभागानं नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.